संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
सुरुवातीला क्रांतिकारी जय भीम. आम्ही लातूर जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते गायकवाड शिलरत्न नवनाथ, आमचे सहकारी कांबळे अशोक आणि आमचे सपोर्ट सिस्टम पॅन्थर संघटनेचे धम्मदीपजी बलांडे. त्रिपुरा महाविद्यालयात 2021 साली पेपरफुटी प्रकरण झालेलं आहे. त्या प्रकरणामध्ये कॉलेजचा संचालक उमाकांत होनराव, त्याची मुलगी प्रेरणा होनराव, प्राचार्य सुलोचना केवळराम हे सर्व भाजपचे RSSचे लोक असून त्यांची नार्को टेस्ट हे घेणं गरजेचं आहे. आणि तसंच त्रिपुरा सेंटर बंद झालं पाहिजे. पेपर फोडणारा चांगदेव जोशी याची पण नार्को टेस्ट झाली पाहिजे. लातूर जिल्हा शैक्षणिक बाबतीत एक नंबर असताना या पेपर फुटीमुळे नाव लातूरचं खराब झालेलं आहे आणि केवळ म्हणजे केवळ त्रिपुरा महाविद्यालयाच्या प्राचार्य आणि होनराव कंपनी यामुळे लातूरचं नाव खराब झालेले आहे. यापेक्षाही आम्ही तीव्र आंदोलन करू, पण ह्या गोष्टीचा आम्ही छडा लावल्या. प्रसारक मंडळ चापोली व संजीवनी ग्रुप चापोली गट नंबर 244 मधील 36 आरचा हा प्रश्न आहे आणि या प्रश्नाबद्दल आम्ही 13 डिसेंबर ते 18 डिसेंबर या कालावधीत साखळी उपोषण केलेलं आहे. त्या उपोषणामध्ये चाकूरचे तहसीलदार देवणीकर यांनी आमच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि फेर रद्द केलेला आहे. पण जी त्यांच्या सद्यस्थितीत ताब्यात असलेली जमीन ती सरकारच्या ताब्यात दिलेली नाही, त्यांच्या ताब्यात आहे आणि त्याच्यावर चापोली नवयुवक शिक्षण मंडळाचं अतिक्रमण आहे. ते अतिक्रमण काढून ती जे खोटी कागदपत्र तयार करून जागेचा फेरफार रद्द केलेला आहे. दोषी कर्मचारी व अधिकारी यांचं निलंबन करावं ही आमची मागणी आहे. तसं नाही झाल्यास आम्ही रस्त्यावर ह्याच्याहून तीव्र आंदोलन करू, पण या गोष्टीचा छडा लावू. कारण गेल्या वेळेस तहसीलदार चाकूरचे देवणीकर यांनी सांगितलेलं आहे की तुमचं 10 दिवसात आम्ही पूर्ण मागण्या मान्य करू. आता 10 दिवस 2023 उघडून 2024 संपत आलेलं आहे आणि आमची मागणी रास्त असून काय.